वाघाने फक्त पंजा उगारला आहे, अजून जबडा उघडायचा आहे. भारताने पाकिस्तानवर केलेल्या हल्ल्यावर योगेश कदम यांनी अभिमानाने प्रतिक्रिया दिली आहे. ते सोलापुरात पत्रकारांशी बोलत होते. पाकिस्तानने दहशतवाद्यांच्या माध्यमातून भारतावर जो हल्ला केला होता, पाकिस्तानकडून जगातील सर्व दहशतवादाला नेहमी आश्रय दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचेही अभिनंदन राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केलंय.
पाकिस्तानाने भारतावरती जो भ्याड हल्ला काही दिवसांपूर्वी केला होता, दहशतवाद्यांच्या माध्यमातून पाक भारतावरती कायम हल्ला करत राहणं, जगामधील सर्व दहशतवाद्यांना आश्रय देणं, हे पाकिस्तानाला नेहमी बोलवलं तरी सुद्धा त्यांनी कधी शिकवण घेतली नाही. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो, अमित शहा साहेबांचं अभिनंदन करतो. एकंदरीत अभिनंदन ह्याकरता की त्यांनी इंडियन आर्मीला, इंडियन एअरफोर्सला आणि इंडियन नेव्हीला त्यांनी जी सूट दिली की इंडियन आर्मीने त्यांच्या पद्धतीने कारवाई करावी. मला वाटतं कुठल्याही पंतप्रधानांनी आजपर्यंतची अशी सूट कधी दिली नव्हती. ती सूट दिल्याच्या नंतर आज सकाळी जवळपास दीडच्या दरम्यान पाकिस्तानमधील जवळपास नऊ दहशतवादी तळांवरती इंडियन एअरफोर्सने हल्ला बोलवलेला आहे. आणि विशेषतः मला वाटतं हा हल्ला झाल्याच्या नंतर आता तरी पाकिस्तान शिकवण घेईल, परंतु मला वाटतं ही फक्त पहिली कारवाई आहे. आज भारताने म्हणजे आपण म्हणतो ना की वाघाने अजून फक्त पंजा उगारलेला आहे, अजून जबाडा उघडायचा आहे. आणि म्हणून मला वाटतं आज थोडंसं समाधान आम्हाला नक्कीच मिळालेलं आहे. एक भारतीय म्हणून माझ्या मनातली भावना ही एकच आहे की लवकरच आपल्या भारताने पी ओ के देखील ताब्यात घ्यावं, अशी आमची एक भारतीय म्हणून इच्छा आहे. आणि मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबच ही आमची इच्छा पूर्ण करू शकतात.